होम मिनिस्टर खेळ करमणुकीचा व मनोरंजनाचा खेळ पैठणीचा कार्यक्रम ताराराणी पक्ष व महिला आघाडीच्या वतीने सुवात्सल्य मंगल कार्यालय, तारदाळ रोड, खोतवाडी आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचा शुभारंभ सौ मौसमी आवाडे वहिनी यांच्या हस्ते व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. आपल्या घराला घरपण देताना, हा प्रापंचिक गाडा सांभाळताना महिला नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील भक्कम दुवा त्या असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या महिला भगिनींसाठी व्हावेत म्हणून निवेदक विवेक व वीणा यांच्यासोबत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये प्रथम क्रमांक फ्रीज सौ शिवानी चौगुले, द्वितीय क्रमांक 32 इंची टीव्ही सौ सारिका माने, तसेच पैठणीचे विजेते मंगल मुठाणे, सोनल पाटील, अर्पिता कांबळे, प्रिया चोपडे, राधा कांबळे, माधुरी नागावकर, अश्विनी काळे, सानिका नागटिळक, अंजना पालके या महिलांना पैठणी असे विजेत्यांनी अनुक्रमे ही बक्षिसे पटकवली. तसेच स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांना लकी ड्रॉ व स्पॉट गेम 50 प्रेशर कुकर माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या हस्ते सर्व महिला भगिनींना देऊन गौरविण्यात आले. यावेळी ताराराणी महिला आघाडी अध्यक्षा उर्मिला गायकवाड, खोतवाडी उपसरपंच निर्मला खोत, ग्रामपंचायत सदस्या शिल्पा पोवार, ताराराणी महिला आघाडी खोतवाडी अध्यक्षा हेमा खोत, ताराराणी महिला आघाडी कार्याध्यक्षा नजमा शेख, ताराराणी महिला आघाडी तारदाळ अध्यक्षा मेघा माने, सुलोचना हेरवाडे, ताराराणी महिला आघाडी तारदाळ उपाध्यक्षा फुलाबाई वाणी, ग्रामपंचायत सदस्या माधुरी सुतार, ग्रामपंचायत सदस्या देवकी शिंदे, ग्रामपंचायत सदस्या सुजाता स्वामी, ग्रामपंचायत सदस्या सारिका माने, ग्रामपंचायत सदस्या दीपाली कोरणे, ग्रामपंचायत सदस्या राणी शिंदे, ग्रामपंचायत सदस्या संगीता पाटील, ग्रामपंचायत सदस्या राणी माने, सदस्या विमल पवार, सदस्या मालुबाई चौगुले, ग्रामपंचायत सदस्या लक्ष्मी चौगुले, ग्रामपंचायत सदस्या सुवर्णा दाते, ग्रामपंचायत सदस्या पूनम जाधव, संगीता माने, मेघा भाटले, गिरिजा हेरवाडे, संगीता माने, अश्विनी बुरसे, सपना भिसे, नंदा साळुंखे, सीमा कमते, मंगल सुर्वे, शोभा कापसे, अनिता जाधव, वंदना सुतार, छाया पवार, राजश्री सारंगे, सई माने, स्वाती मगदूम, पूनम सावंत, सविता चौगुले, अनघा कुलकर्णी, छाया शिंदे, नीलम वाणी, रेशम भापकर, अर्चना खाडे, संगीता चौगुले, मंगल पवार, वैशाली गव्हाणे, विद्या शिंदे, सुनीता जाधव, शारदा पोवार, मंगला मुसळे, अर्चना माने, वैभव पोवार, अमर खोत, अमल जाधव, गोगा बाणदार, करण खोत यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सत्ता साक्षर न्यूज नेटवर्क, खोतवाडी.